दादांच्या 11व्या पुण्यस्मरणानिमित्त आज सर्वप्रथम दादांच्या पावन स्मृतीस अभिवादन करतो. आणि आज या कार्यक्रमाला व्यासपीठ इतकं मोठं आहे, निश्चित दादांवर या सगळ्यांचं प्रेम आहे म्हणून यांनी सगळ्यांनी या कार्यक्रमाला वेळ काढला, त्याबद्दल जिजामाता परिवार संपूर्ण व्यासपीठाचं कायम ऋणी राहील. या कार्यक्रमाला जे प्रमुख आकर्षक म्हणून लाभलेले माननीय आनंद राऊत सर, आनंद राऊत सरांबद्दल आता जास्त बोलणार नाही कारण की आपल्याला सगळ्यांना त्यांना ऐकायचं आहे. पण संतोष भाऊंनी स्वर्गीय काकांच्या पुण्यस्मरणानिमित्त राऊत साहेबांना आणलं आणि त्या व्यासपीठावर मी होतो आणि त्यावेळेस असं मी मनात ठरवलं होतं की एक दिवस आनंद राऊत सरांना मी आपल्या व्यासपीठावर आणणार आणि संतोष भाऊ हे तुमच्यामुळे शक्य झालं आणि आनंद राऊत साहेब आज आपल्या व्यासपीठावर आहे. आणि मला याची निश्चित जाणीव आहे की जेवण झाल्यानंतर स्वीट जे असतं, गोडाचा पदार्थ खाल्ल्यानंतर तुम्हाला जर कारलं खायला लावलं तर तेवढ्या भावना. आता हे हेलिकॉप्टर वगैरे स्वागतासाठीच बोलवलेलं आहे आपण, तर त्याचा आनंद घ्या. ते पुष्प, हा चला बस इकडं बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं सगळे पाहुणे हेलिकॉप्टरने येणार आहे, फटाके वाजणार आहे, सगळं होणार आहे. झालं का नाही सगळं? हा, त्याच्यामुळं आपण स्वतःला कमी समजायचं नाही, विष्णू सुरासे सरांनी सांगितल्याप्रमाणे. तर या कार्यक्रमाला आनंद राऊत सर आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आपले आभार मानतो. त्याचप्रमाणे दादांना कायम ज्यांनी राजकीय सामाजिक कायम पाठिंबा दिला आणि राजकारणातही एक संधी देऊन दादांना आपलं नशीब आजमावण्याची संधी दिली आणि त्या काळातही प्रत्येक कार्यक्रमाच्या व्यासपीठावर जे व्यक्तिमत्व दादा असतानाही होतं आणि त्याच्यानंतरही कौतुकाची थाप त्याचप्रमाणे पाठीवर ज्या कर्तृत्वाने ठेवली ते आदरणीय नामदेवरावजी पवार साहेब यांचेही जिजामाता परिवाराच्या वतीने मी आभार मानतो. त्याचप्रमाणे आदरणीय संजयजी खंबायते साहेब, म्हणजे सर संजू भाऊ आणि आम्ही तर बघायचो की मी लहान होतो आणि सकाळीच एक मोटरसायकल समोर यायची आणि संजू भाऊ घरी येऊन बसायचे, दादाच्या त्यांच्या गप्पा व्हायच्या. त्या संघर्षा काळात संजू भाऊ आणि दादांचा जो सहवास आलेला आहे, निश्चित संजू भाऊने पुढेही तो सहवास आणि त्याची जाणीव ठेवली आणि माझ्या मागे खंबीरपणे उभं राहण्याचं काम आदरणीय संजू भाऊ खंबायते यांनी केलं. आज मला निश्चित याची जाणीव आहे की जर का आज दादा असते आणि संजू भाऊ भाजपचे जिल्हा अध्यक्ष झाले असते तर दादांनी इतका आनंद निश्चित कोणाला नसता, कारण की त्या काळात भाजपच्या संघर्षाच्या काळात यांनी सगळ्यांनी सोबत काम केलेलं आहे आणि आज चांगले दिवस आले. पण निश्चित दादा आपल्यात नाही, पण संजू भाऊ आपण जी साथ आम्हाला दिली त्याबद्दल आपले आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या कार्यक्रमाला ज्यांचं कायमच, जसं आपण सांगितलं, अलिखित जे स्टेजवर कायमच दिसतात आणि जिजामाता परिवाराचाच ते एक भाग आहे. आपला जसा जिजामाता परिवार आहे तसे संतोष भाऊही आपल्या जिजामाता परिवाराचेच आहेत, असंच आपण सगळे वागतो. आणि संतोष भाऊही त्याचप्रमाणे छोटातला छोटा कार्यक्रम, मग तुम्ही कोणत्याही कार्यक्रमाला बोलवा, मान कमी असो जास्त असो, पण खंबीरपणे आपल्या जिजामाता परिवाराच्या पाठीमागे उभे राहणार आदरणीय संतोष भाऊ कोल्हे यांचेही आभार मानतो. त्याचप्रमाणे आदरणीय साईनाथ जाधव सर हेही स्वर्गीय के के जाधव सरांचे सहकारी होते, त्यांचेही आभार मानतो. आदरणीय लोकविकास बँकेचे संचालक आणि माझे मार्गदर्शक भाऊसाहेब काळे सर यांचेही आभार मानतो. त्याचप्रमाणे विष्णू सुरासे सर यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की दादांच्या कार्यक्रमाला आम्ही येतोय. मी म्हटलं सर यापेक्षा दुसरं भाग्य काय असेल, तुम्ही निश्चित या, शाळा तुमची, संस्था तुमची, दादा आधी तुमच्या टचमध्ये नंतर आम्ही, त्यामुळे निश्चित तुम्ही या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल तुमचेही आभार मानतो. उपप्राचार्य आदरणीय संतोषजी मतसागर सर यांचे आभार मानतो. प्रवीणजी खराडकर सर माझे मार्गदर्शक आणि एक मोठं राजकीय नेतृत्व आदरणीय बबनरावजी बनसोड साहेब यांचेही आभार मानतो. माझे मामा आदरणीय शिवाजीराव जावळे सर यांचेही आभार मानतो. त्याचप्रमाणे बारगळ मामा यांचेही आभार मानतो. चव्हाण सर, आदरणीय माझे मामा कवडे मामा यांचेही आभार मानतो. माझे वडील बंधू आणि ज्यांची सदैव साथ माझ्या पाठीशी कायम असते असे आदरणीय उदयजी जाधव सर यांचेही आभार मानतो. सतीशजी शर्मा सर ज्यांचं जिजामाता परिवारावर सदैव प्रेम असतं त्यांचेही आभार मानतो. माझे मार्गदर्शक आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय साईनाथ मामा आल्हाड यांचेही आभार मानतो. त्याचप्रमाणे नंदूभाऊ शेजवळ, त्याचप्रमाणे संजय वाडकर सर, संतोष नगरसेवक संतोष निकम भाऊ, आदरणीय युवराज बनकर भाऊ, त्याचप्रमाणे रत्नाकर पंडित सर, त्याचप्रमाणे आदरणीय सोमवंशी सर की जे कायम माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, त्याचप्रमाणे अमोल देशमुख सर, सोनोने काका, हुसे सर, आमचे आबेद अली सर, बाळूभाऊ संतोष पवार सर, संतोष निकम सर, संतोष मोचक सर, मांडे साहेब, सगळेच, कोणाचंही नाव सुटलं तर ते माझ्यासाठी तर हानिकारक आहेच, कारण की प्रत्येक माणूस इतका मोठा बुरुज आहे की एखाद्याचंही नाव सुटलं म्हणून सर ते घ्यावं पडलं. त्याच्यामुळं परत एकदा कोणाचं नाव राहिलं असेल तर सगळ्यांचं, पिंपर खेडून आलेले आदरणीय आमचे एकनाथजी लोखंडे सर, या सगळ्यांचेच आभार मानतो. आणि महिला प्रतिनिधी फार मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या त्यांचेही आभार मानतो. मुळात साहेब मला एकच सांगायचंय, दादांचं कर्तृत्व इतकं मोठं होतं की आजही आम्ही त्याच मार्गावर मार्गक्रमण करतोय. आजही 7000च्या आसपास विद्यार्थी जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळामध्ये शिकताय आणि जवळजवळ 250च्या आसपास आमचा कर्मचारी वर्ग झालेला आहे. आणि सगळ्या शाळा सर, एकही शाळा विद्यार्थ्यांना बघत नाही, सगळ्या शाळेत विद्यार्थी स्वतः येतात आणि शाळेचे ऍडमिशन हे पहिल्या महिन्यात दुसऱ्या दुसऱ्या दिवशीच आम्हाला फुलची पाटी लावा पडते, एवढं आमचं काम चांगलं आहे. आणि ते काम केवळ तुमच्यामुळं ते शक्य आहे सर. तुमच्या सगळ्यांचे पाठिंबा आम्हाला असल्यामुळे हे शक्य होत आहे. मी कायम सांगत असतो की दादांनी त्या काळात संघर्ष केला, एवढं मोठं कुटुंब उभं केलं, त्यांनी एवढ्या इमारती बांधल्या सर. आता आम्हाला त्या इमारतींना कलर जरी द्यायचा तरी सुद्धा नाकी नऊ येतात, पण त्यांनी ते शक्य कसं केलं असेल याचा जेव्हा विचार केला जातो तर निश्चित फार मोठं कर्तृत्व दादांनी निर्माण केलं. आज आमच्या जाधव कुटुंबावर तर त्यांचा फार मोठा हे आहे, पण जिजामाता परिवार म्हणून आज 250 लोक जे उभे आहेत आणि 7000 विद्यार्थी दरवर्षी शिकताय सर. हजारो विद्यार्थी अधिकारी झाले. आमचेच मुख्याध्यापक जे आता प्राचार्य बोलले, त्यांचा मुलगा आता मागच्या MPSC ला उपशिक्षणाधिकारी झाला की जो लवकरात लवकर शिक्षणाधिकारी होईल. या MPSCच्या रिझल्टमध्ये सर एक तहसीलदार झाला गौरव नावाचा. त्याच्यानंतर इथलीच रोहिणी पवार नावाची विद्यार्थिनी ती नायब तहसीलदार झाली आणि निवृत्ती भालकर नावाचा विद्यार्थी जो नगरपालिका CO झाला. आणि भागवत बिगवत साहेब ते तर आमचे जिजामाता परिवाराचे अभिमान आहे. वैजापूर नगरपालिकेला गेल्या 10 वर्षापासून अत्यंत उत्कृष्ट काम CO म्हणून ते करताय. असे हजारो विद्यार्थी घडले. त्या सगळ्या विद्यार्थ्यांमागे आणि या सगळ्या मागे दादांची प्रेरणा होती. मी कायम सांगत असतो सर की आम्ही दादांच्या पावलावर पाऊल ठेवून हे काम करत असतो. त्या काळात त्यांनाही हजारो संकट आली. जसं एक कवी त्याच्या कवितेत म्हणतो की उनके हिस्से में भी थे वो लोग जो जलते रहे हैं, पर मेरे पापा हमेशा सर उठाए चलते रहे हैं, पर मेरे पापा हमेशा सर उठाए चलते रहे हैं. अगर हमारे काम का दुनिया में थोड़ा सा नाम है तो ये मेरे माँ बाप के संघर्ष का परिणाम है, ये मेरे माँ बाप के संघर्ष का परिणाम है. माझ्या आईने आणि वडिलांनी जो संघर्ष केला त्याच्यामुळं आज आम्ही सगळे जिजामाता परिवार इथं आहेत याची मला निश्चित जाणीव आहे. सर, जास्त वेळ घेणार नाही, अनंत राऊत सरांना आपल्याला ऐकायचंय, पण एक गाढवाची गोष्ट सांगितल्याशिवाय मी खाली बसू शकत नाही सर, कारण की ती गाढवाची गोष्ट महत्वाचीच तितकी की एक गाढव असतो आणि त्या गाढवाच्या खांद्यावर एक मूर्ती घेऊन एक मूर्तिकार चाललेला असतो आणि प्रत्येक गावामध्ये त्या मूर्तीचा सत्कार होतो, पण त्या गाढवाला निश्चित हे माहीत नसतं की हा सत्कार त्या मूर्तीचा होतोय. त्याला वाटत असतो की हा सत्कार माझा होतोय. त्यामुळे इथं सगळे आदरणीय मनोज पवार यांनाही विनंती करतो की तुम्ही व्यासपीठावर येऊन, आदरणीय दत्ता भाऊ TV9 चे पत्रकार हे या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. तर ती गोष्ट सांगतोय, 2 मिनिटं ऐका, की त्या गाढवाला कायम वाटत असतं की त्याच्या खांद्यावर जी मूर्ती आहे सत्कार तिचा होतो, पण सत्कार त्या गाढवाला वाटत असतं की हा सत्कार माझा आहे. आज व्यासपीठाने आदरणीय साहेबांनी सगळ्यांनी सागर जाधव, सागर जाधव, सागर जाधव, पण त्या गाढवा इतका मी निश्चित गाढव नाही. मला याची जाणीव आहे की हा सत्कार स्वर्गीय के के जाधव सरांच्या कष्टाचा, त्यांच्या विचाराचा आहे, हा सागर जाधवचा सत्कार नाही. त्याच्यामुळं तुम्ही जे माझ्या मागं थाप ठेवली सर, निश्चित याची जाणीव मला सदैव राहील. एकच शब्द देतो की दादांच्या नावाला कधीही कुठलीही आच येणार नाही किंवा कुठलाही काळा डाग लागणार नाही. याचं काम आणि समाजाची सेवा करण्याचं काम जिजामाता परिवार अखंड करत राहील, पण त्यासाठी तुमच्या सगळ्या व्यासपीठाची साथ असल्याशिवाय ते शक्य नाही. ही विनंती या ठिकाणी करतो आणि परत एकदा एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे जिजामाता परिवाराच्या वतीने आभार मानतो आणि दादांना विनम्र अभिवादन करून माझी जागा घेतो. धन्यवाद.